पक्ष गेला, चिन्ह गेलं तरीही शरद पवार शांत होते. माध्यमांना त्यांनी कोणतीही विशेष अशी प्रतिक्रिया दिली नव्हती. पण काल अजित पवारांनी बारामतीत जाऊन भाषण केलं आणि पवारांना आज लाईव्ह यावं लागलं. बारामतीतूनच पत्रकार परिषद घेत शरद पवारांनी अजित पवारांना प्रतिउत्तर दिलं. त्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे अजित पवारांनी आता काकांसोबतची लढाई आरपारची ठेवली आहे. आजवरच्या अजित पवारांच्या राजकारणाचं अपयश म्हणजे अजित पवारांचं भावनिक असणं. अजित पवार भावनिक असल्यानं कुठंतरी कुटुंबाचा विचार करून ते थांबतील, कुठेतरी कुटुंबाचा विचार करून ते बारामती लोकसभा प्रतिष्ठेची करणार नाहीत असं बोललं जात होतं. पण सुनेत्रा पवारांचे लागलेले होर्डिंग्स आणि सुरू झालेला प्रचार, आपला उमेदवार पहिल्यांदाच खासदार होतोय असं केलेलं वक्तव्य सुनेत्रा पवारांची उमेदवारी निश्चित असल्याच्या दिशेने बोट दाखवतायत. साहजिकच कुठेतरी तडजोड होईल याची संपूर्ण शक्यता अजित पवारांनी संपुष्टात आणली. बारामती लोकसभा हे अजित पवारांचं भविष्य असणार आहे आणि त्याच दिशेनं अजित पवारांनी डावपेच टाकले आहेत. अजित पवारांचे हेच डावपेच बारामतीतून सुप्रिया सुळेंचा पराभव होणार या दिशेने बोट दाखवतायत. आजच्या या व्हिडिओतून अजित पवारांनी बारामतीत कोणते डावपेच आखण्यास सुरुवात केली आहे, सुप्रिया सुळे बॅकफूटवर कशा पडू लागल्या आहेत आणि सुप्रिया सुळे बारामतीतून पडू शकतात का याची उत्तरं जाणून घेऊया. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बारामती लोकसभा म्हणजे फक्त बारामती शहर असा सर्वसाधारण विचार केला जातो, पण कोथरूडचा काही भाग, नांदेड सिटी, खडकवासला असे पुण्याच्या शहरीकरणातले भाग, अगदी बावधन, वारजे, कात्रज, धायरी, भुगाव ते ताथवडेचा भाग बारामती लोकसभेत येतो. तर दुसरीकडे इंदापूरचा पुढचा दुष्काळी पट्टा ते भोर, वेल्हा, मुळशी, दौंड असा मोठा विस्तार बारामतीचा आहे. बारामती लोकसभेत भोर, खडकवासला, पुरंदर, बारामती, दौंड आणि इंदापूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामुळे बारामती लोकसभा निवडणुकीचे मुद्दे आणि वातावरण यात बराच फरक पडतो. आता यावर्षी अजित पवारांचे चान्सेस जास्त कसे आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला 2019 साली कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना किती मतदान झालं होतं हे पाहावं लागतं. बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना 1,74,986 मतं मिळाली होती, तर भाजपच्या कांचन कुल यांना 47,068 मतं मिळाली होती. बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना 1,27,918 मतांचं लीड होतं. गतवेळी सुप्रिया सुळेंना एकूण 1,55,000 लीड मिळालं होतं. यातलं 1,27,000 लीड एकट्या बारामती विधानसभेतून मिळालं होतं. म्हणजे फक्त 28,000 मताधिक्य सुप्रिया सुळेंना बारामती सोडून इतर 5 विधानसभा मतदारसंघांतून घेता आलं. एकतर्फी बारामती ताब्यात असल्यामुळे सुप्रिया सुळेंचा पराभव करणं भाजपला अशक्य जात होतं. इथे 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांमधली अजित पवारांच्या मतांची आकडेवारी घेतली तर ती 1,95,000 होती. म्हणजेच बारामती लोकसभेसाठी सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभा मतदारसंघातून 1,74,986 मतं मिळाली होती, तर अजित पवारांना याच मतदारसंघातून 1,95,000 मतं मिळाली होती. याचा अर्थ अजित पवारांच्या नावानं अधिकची किमान 21,000 मतं 6 महिन्यातच वाढली. थोडक्यात ज्या बारामती विधानसभेच्या मताधिक्यावर सुप्रिया सुळेंचा विजय एक हाती होत होता, तिथे अजित पवारांची पॉवर अधिक असल्याचं मागच्या आकडेवारीवरून दिसून येतं. याचाच अर्थ बारामती विधानसभेतून अजित पवारांनी सुप्रिया सुळेंचं लीड रोखलं तरीही सुप्रिया सुळे पराभवाच्या गर्तेत सापडताना दिसतात. बारामतीनंतर इंदापूर विधानसभेची गणितं समजून घेऊ. 2019 साली सुप्रिया सुळेंना इंदापूर विधानसभेतून 1,23,573 मतं मिळाली होती, तर भाजपच्या कांचन कुल यांना 52,635 मतं मिळाली होती. या मतदारसंघात सुप्रिया सुळेंना 70,938 मतांचं लीड मिळालं होतं. बारामतीतून मिळालेलं 1,27,000 लीड आणि इंदापूरमधून मिळालेलं 70,000 लीड हे दोन्ही लीड सुप्रिया सुळेंसाठी आवश्यक होतं. इंदापूरमध्ये फक्त दोन गटच चालतात, हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे. हर्षवर्धन पाटील भाजपसोबत तर भरणे दादांसोबत आहेत. साहजिकच इथूनही लीड मिळवणं सुप्रिया सुळेंसाठी अशक्य गोष्ट समजली जाते. तिसरा मतदारसंघ येतो भोर. भोरमधून सुप्रिया सुळेंना 1,09,163 मतं मिळाली होती, तर भाजपच्या कांचन कुल यांना 90,159 मतं मिळाली होती. या मतदारसंघात सुप्रिया सुळेंना 19,004 मतांचं लीड मिळालं होतं. इथे संग्राम थोपटे काँग्रेसचे, तर त्यांच्या विरोधात कोंडेंचा गट ही पारंपरिक स्पर्धा आहे. इथे सुप्रिया सुळेंना लीड घेण्याचा पर्याय आहे, पण एकूण मतांची कमी संख्या अजित पवारांच्या रणनीतीमुळे कोंडेंपासून ते थोपटेंपर्यंतचे मार्ग बदलण्याची भूमिका सुप्रिया सुळेंसमोरचं टेन्शन वाढवू शकतात. चौथा मतदारसंघ आहे पुरंदर. पुरंदरमधून गतवेळी सुप्रिया सुळेंना 1,04,872 मतं मिळाली होती, तर भाजपच्या कांचन कुल यांना 95,191 मतं मिळाली होती. पुरंदर मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना 9,681 मतांचं लीड मिळालं होतं. इथे शिवतारे आणि जगताप असे दोन पारंपरिक विरोधक राहिलेले गट आहेत. जगताप हे विश्वजित कदमांचे नातलग आहेत. गेल्या काही दिवसांपासून विश्वजित कदमही भाजपसोबत जातील अशा चर्चा आहेत. जर विश्वजित कदम भाजपसोबत गेले तर जतचे आमदार विक्रम सावंत आणि पुरंदरचे आमदार संजय जगताप हे कदमांसोबत जाऊ शकतात. सध्या तरी या तालुक्यातून शिवतारेंचं बळ अजित पवारांसोबत आहेच. त्या जगताप गटाला तर इथून एक हाती लीड अजित पवारांच्या उमेदवारामागे उभं राहू शकतं. गतवेळी इथून फक्त 9,000 लीड सुप्रिया सुळेंना मिळालं होतं. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे दौंड. या दौंड विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना 84,118 मतं मिळाली होती, तर कांचन कुल यांना 91,171 मतं मिळाली होती. दौंड मतदारसंघात सुप्रिया सुळे 7,053 मतांनी पिछाडीवर होत्या. कुल यांचा स्थानिक मतदारसंघ असल्यानं त्यांना लीड मिळणं स्वाभाविक होतं. राहुल कुल विरुद्ध रमेश थोरात असा इथला पारंपरिक सामना. सध्या हे दोन्ही गट अजित पवारांच्या बाजूने आहेत. साहजिकच मतदारसंघातली 2 लाख मतं एका बाजूला जात असल्यानं अजित पवारांचं पारडं दौंडमधूनही जड होतं.
आणि आपला सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे खडकवासला. या मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना 86,993 मतं मिळाली होती, तर कांचन कुल यांना 1,52,487 मतं मिळाली होती. या मतदारसंघातून सुप्रिया सुळे 65,494 मतांनी पिछाडीवर होत्या. इथे तापकीर विरुद्ध सचिन दोडके असा सामना चालतो. दोडकेंची या मतदारसंघात विशेष ताकद असली तरीही ही ताकद लोकसभेला वर्कआउट करणं त्यांना आजवर जमलेलं नाहीये. त्याचं मुख्य कारण पुण्याच्या शहरीकरणाच्या भागात लोकसभेत चालणारा मोदी फॅक्टर. लोकसभेत मोदी फॅक्टर चालत असल्यानं इथून गतवर्षी सुप्रिया सुळे 65,000 पिछाडीवर होत्या. अशावेळी इथून यावेळी सुप्रिया सुळे लीड घेण्याची शक्यता फारच कमी असल्याचं बोललं जातंय. थोडक्यात बघायचं तर बारामतीतून सुप्रिया सुळेंना जवळपास 1.25 लाखांचं लीड होतं, जे यावेळी काठावर का होईना येऊच शकतं. दौंड इंदापूरचा सामना एकतर्फी सुप्रिया सुळेंच्या विरोधात जातो, तर खडकवासला पूर्वीपासूनच सुप्रिया सुळेंसाठी अडचणीचं ठरत होतं. भोर पुरंदरमध्ये सुप्रिया सुळेंचे चान्सेस 50-50 असले तरी दुसरीकडून अजित पवारांना मिळणारं लीड तोडू शकतील असं लीड सुप्रिया सुळेंना या दोन्ही मतदारसंघातून मिळणं अशक्य आहे. थोडक्यात इतिहास बघायचा झाला तर सुप्रिया सुळेंच्या मागे म्हणावी तशी ताकद दिसत नाही. त्यात अजित पवारांनी आखलेले डावपेच सुप्रिया सुळेंचा निश्चित पराभव घडवून आणू शकतात असं म्हणावं लागतं. त्याची कारणंही विस्ताराने समजून घेऊया. अजित पवारांनी टाकलेला पहिला डावपेच म्हणजे अजित पवारांकडे असलेले सक्षम पर्याय. दत्तात्रय भरणे, विश्वासनाना देवकाते आणि सुनेत्रा पवार असे तीन सक्षम पर्याय अजित पवारांसमोर असल्याचं दिसतं. भरणे किंवा देवकाते यांच्या माध्यमातून अजित पवार धनगर समाजाची मतं देखील आपल्याकडे खेचून घेऊ शकतात. तर सुनेत्रा पवारांची उमेदवारी अजित पवारांनी दिली तर अजित पवारांनीही आपली प्रतिष्ठा पणाला लावल्याचं चित्र तयार होऊ शकतं. सुनेत्रा पवार जर उमेदवार असतील तर गटबाजी न करता दोघांपैकी एक निवडण्याची वेळ बारामतीकरांवर आली आहे हा थेट मेसेज अजित पवार देऊ शकतात. गावकी भावकीचं राजकारण, गावच्या पुढाऱ्यांना लागणारी अजित पवारांची गरज पाहता संपूर्ण बारामती अशावेळी अजित पवारांच्या उमेदवाराच्या मागे उभं राहू शकतं. थोडक्यात सक्षम पर्याय दिल्यानेच अजित पवार बारामतीत प्लसमध्ये जातात. अजित पवारांनी टाकलेला दुसरा डावपेच म्हणजे भावनिक वातावरणाला दिलेला शह. सुरुवातीला शरद पवारच बारामती लढवतील असं चित्र होतं. जर का पवारांनी बारामती लढवली तर अजित पवारांना बॅकफुटला यावं लागू शकतं असं बोललं जात होतं. पण अजित पवारांनी सभा घेऊन स्वतः शरद पवार असतील तरीही बारामती प्रतिष्ठेचीच करणार हे दाखवून दिलं. शरद पवारांनी पराभवाची शक्यता विचारात घेऊन गतवेळी माढ्यातून माघार घेतली होती. शरद पवार जरी समोर असतील तरीही माघार नाही ही अजित पवारांची स्ट्रॅटर्जी शरद पवारांच्या संभाव्य उमेदवारीवर फुली मारताना दिसते. कारण पराभवाची किमान शक्यता जरी दिसत असेल तर शरद पवार बारामती लोकसभेतून स्वतः उभे राहणार नाहीत. मागील भाषणावेळी अजित पवारांचं वाक्य उलटलं होतं, पण कालच्या भाषणातून अजित पवारांनी भावनिक वातावरणाला भावनिक वातावरण करूनच शह देण्याचा प्रयत्न केला. साहजिकच इथेही अजित पवार प्लस मध्ये जाताना दिसतायत. आणि अजित पवारांनी टाकलेला तिसरा डावपेच म्हणजे पन्ना प्रमुख सिस्टीम. आजवर राष्ट्रवादी पक्ष म्हणजे सिस्टीम नसलेला पक्ष म्हणून ओळखला जायचा. मुख्य नेत्याचं वातावरण आणि सभा या पलीकडे मॅनेजमेंटचा स्वीकार राष्ट्रवादीनं केला नव्हता. कालच्या भाषणात मात्र अजित पवारांनी पन्ना प्रमुख, 30-30 मतदारांचे विभाग, त्यांची जबाबदारी आणि बूथ मॅनेजमेंटच्या गोष्टी सांगितल्या. ही सिस्टीम भाजपची म्हणून ओळखली जाते आणि निवडणुकीच्या दिवशी ती पुरेशी प्रभावी ठरते. मतदानाच्या दिवशी मतदाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन येणं, त्याचं मतदान करवून घेणं यासाठी प्रभावी यंत्रणा लागते आणि त्या कामाला अजित पवार लागले आहेत. इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे विद्यमान आमदार आणि विरोधी गट असे दोन्ही गट या कामात अजित पवारांच्या मागे उभे राहिलेत. साहजिकच सभा झाल्या, भावनिक वातावरण झालं, तरीही किती लोक बाहेर पडतात, त्यांना अखेरच्या वेळी कसं घोळात घेतलं जातं यावरच खरं गणित ठरणार आहे आणि इथे अजित पवारांना शह देणं अवघड ठरणार आहे. थोडक्यात गतवेळीची आकडेवारी आणि आत्ताची गणितं दोन्ही गोष्टी एकतर्फी अजित पवारांच्या पथ्यावर पडताना दिसतायत. त्यामुळेच सुप्रिया सुळेंचं निवडून येणं यावेळी अशक्य असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.